अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात आदिशक्ती मुंबादेवीच्या भाविक भक्तांच्या मागणीनुसार आमदार आशुतोष काळे यांच्या स्थानिक विकास निधी सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत मानण्यात येणाऱ्या श्री आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वाराचे भूमीपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या शुभ हस्ते रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ असलेल्या संत ज्ञानेश्वरी व्यापारी संकुल नजीक मोठ्या उत्साहात संपन्न झाले आहे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माजी नगरसेवक कार्यकर्ते व्यापारी व काहार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव निधीच्या अंतर्गत अनेक वर्षांपासूनची समाजाची मागणी आणि हरेश भाऊ लकारे यांची संकल्पना होती की या ठिकाणी मुंबादेवी मातेच्या मंदिराला जाणारा मार्ग म्हणून इथे प्रवेशद्वार असावा अशा प्रकारची त्यांची संकल्पना आणि समाजाची मागणी होती आणि म्हणून त्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे त्याचं काम लवकर पूर्ण करून पुढे काही जर त्याला कमी पडलं तर निश्चितपणाने निधी उपलब्ध करून दिला जाईल आणि ही मागणी पूर्ण करून दिली जाईल आणि भव्य अशी कमान किंवा प्रवेशद्वार या ठिकाणी उभारलं जाईल त्याची नगरपालिका देखील त्या ठिकाणी योग्य पद्धतीने आखणी करून काम करून घेतील